मी बाळासाहेबांचा शिवसैनिक, ठाकरेसोबतच राहणार. भाजप प्रवेशाच्या चर्चेवर अंबादास दानवेंचं स्पष्टीकरण. मराठवाड्यातील ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे यांची साथ सोडणार अशा चर्चा रंगलेल्या आहेत. अंबादास दानवे लोकसभेचं तिकीट न मिळाल्याने नाराज असल्याने महायुतीच्या वाटेवर असल्याच्या बातम्या काही माध्यमांमध्ये प्रसारित करण्यात आल्या. याबाबत अंबादास दानवे यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. या सर्व बातम्या खोट्या असल्याचं ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी स्पष्ट केलं. अंबादास दानवे यांनी पत्रकार परिषद घेत या मुद्द्याला विरोधकांना लक्ष्य केलंय. अंबादास दानवे यांनी यावेळी म्हटलंय की ज्या चॅनेलवाल्यांनी ही बातमी चालवली त्यांनी ही बातमी खोटी बातमी दिली आहे. मी खोट्या बातम्या दिल्या आहे त्यांच्यावर मानहानीचा दावा करणार आहे. मी तीस वर्ष जुना शिवसैनिक आहे. ज्यांनी खोट्या बातम्या चालवल्या त्यांच्यावर कारवाईची मागणी चालणार, कायदेशीर कारवाई केली जाईल. मी शिवसेनेचा आहे. मला गटप्रमुख पदापासून विरोधी पक्षनेता झालो आहे. त्यामुळे निवडणूक येतात जातात पण मी जाणार नाही. चॅनेलच्या टी आर पीसाठी काहीही चालवू नका असा इशारा दानवेंनी यावेळी दिलेला आहे.
एक तर सगळ्यात आधी ज्या चॅनलवाल्यांनी दहा वाजता माझा पक्षप्रवेश होणार होता असं सांगितलं, त्यांनीच त्यांची बातमी खोटी ठरवलेली आहे, कारण आता साडे अकरा वाजलेले आहे. पहिली गोष्ट, माझ्याशी कोणीही संपर्क न करता माझ्या प्रवेशाविषयी बोलणं, खरं तर मी काही संपादकांशी सुद्धा बोललेलो आहे. मी तर आता या चॅनलवर मानहानीचा दावा दाखल करणार आहे, कारण अशा खोटारड्या बातम्या तुमचे न्यूज चॅनल चालवण्यासाठी, तुमच्या टी आर पीसाठी, कारण मी तीस वर्ष जुना शिवसेनेचा काम करणारा शिवसैनिक आहे, बाळासाहेबांच्या विचाराने लढणार आहे, नुसतं काम करणारा नाही तर लढणार आहे. पदं येत असतात, पदं जात असतात, हे मी सुद्धा अनुभवलेलं आहे. मी मी पार गटप्रमुखापासून तर आता विरोधी पक्षनेत्यापर्यंत जबाबदारी पार पाडणारा शिवसैनिक आहे. आणि अशा पद्धतीनं मला असं वाटतं राजकीय जीवनाशी खेळ असतात. मला त्याच्यात स्पष्ट सांगायचं आहे की भारतीय जनता पार्टीचे दलाल याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर घुसलेले जे कोणी असेल, त्यामुळं अशा प्रकारच्या कोणत्याही आधार नसलेल्या, नुसतं कोणतं सूत्र तुमचं सूत्र कोणतं सूत्र कोणी सांगितलं, आम्ही सांगितलं का कोणी माझ्या पक्षाचे कोणी सांगितलं का मी कोणी सांगितलं, कोणाला सांगितलं, कोणत्याही प्रकारे थारा नसलेल्या बातम्या चालवणं. मी सकाळी काही चॅनलच्या संपादकांना सुद्धा फोन केला, ठीक आहे, मी तर कारवाई करायला भाग पाडेल ज्यांनी ज्यांनी ह्या अशा प्रकारे बातम्या हे केलं त्याच्यावर मी रीतसर मी आता थोड्याच वेळेत मी माझ्या लीगल ॲडवायझरला आणि माझ्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं की रीतसर एक तासाभरातच मी मेल पाठवणार ज्या ज्या चॅनलने अशा पद्धतीने केलं. त्यामुळे अशा प्रकारच्या खोटारड्या बातम्या ज्याला कोणताही आधार नाही आपल्याकडून दिल्या जातात.
विषय माझ्या दृष्टीनं संपलेला आहे. मी शिवसेनेचा, मला जर ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असत्या तर खूप आधी केल्या असत्या, परंतु मला असं वाटतं माझ्या मनात कोणत्याही प्रकारे असे विषय नाही. ठीक आहे, इलेक् निवडणुकीचा विषय आहे. उद्धवजी ठाकरे साहेबांनी पक्षाची यादी जाहीर केली, मी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारा शिवसैनिक आहे. त्यामुळे अशा प्रकारे एखादं पद, एखादी निवडणूक येणं आणि जाणं फार काही महत्त्वाचं असतं असं मी मानत नाही. त्यामुळे आपल्या सगळ्या बातम्या चूक, ज्या ज्या चॅनलच्या आपल्या, मी सगळ्यांना बोलत नाही, पण ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या चॅनलनी अशा बातम्या लावल्या ह्या चुकीच्या, खोट्या, माझी मानहानी करणार आहे. माझ्या तीस वर्षाच्या निष्ठेनं काम करणाऱ्या कामाचा अपमान करणार आहे, असं माझं स्पष्ट मत आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.